नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. गुलाबी रंगाच्या साडीवर गुलाबी रंगाचे ब्लाऊज हे तर आपण नेहमीच घालतो आणि हे खूप कॉमन सुद्धा आहे. सध्या साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाउजेस घालण्याचा ट्रेंड आहे आणि या कॉन्ट्रास्टच्या फॅशनमुळे आपण एकच ब्लाऊज हा बऱ्याच साड्यांवर वापरू शकतो. गुलाबी रंग हा बायकांचा आवडता रंग आहे आणि गुलाबी रंगाची एकतरी साडी सगळ्यांकडे असते. या गुलाबी साडीवर 8 वेगवेगळ्या रंगाचे कोणते ब्लाउजेस आपण कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. नंबर 1 आहे गुलाबी रंगाच्या साडीवर निळ्या रंगाचा ब्लाऊज. निळ्या रंगाचा कुठलाही शेड जसं की आकाशी रंग, गडद निळा रंग किंवा नेव्ही ब्लू रंग, निळ्या रंगाचे हे सगळे शेड्स गुलाबी रंगासोबत खूप छान दिसतात. निळ्या आणि गुलाबी रंगाचं कॉम्बिनेशन हे अतिशय रॉयल दिसतं. हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. नंबर 2 आहे गुलाबी रंगाच्या साडीसोबत हिरव्या रंगाचा ब्लाऊज. गुलाबी आणि हिरव्या रंगाचं कॉम्बिनेशन हे खूप ट्रॅडिशनल वाटतं. सणावारांसाठी किंवा लग्न समारंभांसाठी हे कॉम्बिनेशन अतिशय परफेक्ट आहे. हिरव्या रंगाचा कुठलाही शेड हा गुलाबी रंगासोबत शोभून दिसतो, जसं की पोपटी रंग, गडद हिरवा रंग किंवा फिकट हिरवा रंग. हे सगळेच रंग गुलाबी रंगाच्या साडीसोबत खूप छान शोभून दिसतात. सिल्कच्या साड्यांमध्ये सध्या हे कॉम्बिनेशन खूप ट्रेंडिंग आहे. नंबर 3 आहे गुलाबी रंगाच्या साडीसोबत पर्पल किंवा जांभळ्या रंगाचा ब्लाऊज. गुलाबी आणि पर्पल रंगाचं कॉम्बिनेशन हे खूप ब्राईट दिसतं. तुम्ही हे कॉम्बिनेशन अजून ट्राय केले नसेल तर नक्कीच करून बघा, अतिशय सुंदर दिसते. नंबर 4 आहे गुलाबी रंगाच्या साडीसोबत काळ्या रंगाचा ब्लाऊज. काळ्या रंगाचा ब्लाऊज हा तर आपल्या सगळ्यांकडेच असतो, पण तो नेहमीसारखा सिंपल न शिवता स्टायलिश शिवावा. गुलाबी आणि काळ्या रंगाचं कॉम्बिनेशन हे तुम्ही पार्टी फंक्शनसाठी नक्कीच ट्राय करू शकता, त्याने तुमचा लुक हा खुलून दिसतो. नंबर 5 आहे गुलाबी रंगाच्या साडीसोबत पिवळ्या रंगाचा ब्लाऊज. गुलाबी आणि पिवळ्या रंगाचं कॉम्बिनेशन हे अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे. पिवळ्या रंगाचा कुठलाही शेड हा गुलाबी रंगासोबत शोभून दिसतो. एकदम ब्राईट पिवळा असो किंवा हळदीसारखा पिवळा म्हणजेच मस्टर्ड येलो कलर. आणि सध्या गुलाबी आणि पिवळ्या रंगाचे कॉम्बिनेशन हे खूप ट्रेंडमध्ये आहे. नंबर 6 आहे गुलाबी रंगाच्या साडीसोबत व्हाईट किंवा ऑफ व्हाईट रंगाचे ब्लाऊज. हे वेगळं आणि लेटेस्ट कॉम्बिनेशन तुम्ही जर ट्राय केले नसेल तर नक्कीच करून बघा. नंबर 7 आहे गुलाबी रंगाच्या साडीसोबत नारंगी रंगाचा ब्लाऊज. गुलाबी आणि नारंगी रंगाचे कॉम्बिनेशन हे सुद्धा एक सुंदर कॉम्बिनेशन आहे. नंबर 8 आहे गुलाबी रंगाच्या साडीसोबत गोल्डन रंगाचा ब्लाऊज. गोल्डन रंगाचा एकतरी ब्लाऊज हा आपल्याकडे असतोच आणि हा गोल्डन रंगाचा ब्लाऊज सगळ्या साड्यांवर मॅच सुद्धा होतो. हे कॉम्बिनेशन सुद्धा छान दिसतं. नंबर 9 आहे गुलाबी रंगाच्या साडीसोबत सिल्वर रंगाचा ब्लाऊज. पार्टीवेअर साड्यांमध्ये तर हे कॉम्बिनेशन खूपच आकर्षक दिसतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.